पद्धतीने केला, त्याच्यावर मी चर्चा करू आलो. त्याच्यावर चर्चा करत असताना विनाकारणपणे विरोधकाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला, पण हा उद्धव साहेबाचा आमदार आहे, आवाज दाबणार. जिल्ह्याचे 29 कोटी ग्रामीण भागाचे रस्ते व आज आमच्या मतदारसंघाचे टोंगाळवाले गड्डे पडले आहेत, ॲक्सिडेंट होऊ राहिले. 29 कोटी रुपये आमचे वापस गेले. याला जबाबदार कोण आहे? 8व्या महिन्यात जिल्हा परिषदनं प्रमा दिला. 8व्या महिन्यात 300 कोटीचा संपूर्ण निधी 10 मार्चला कलेक्टर ऑफिसमध्ये आला, आपल्या जिल्ह्यामध्ये आला 10 मार्चला. यांनी 31 तारखेला शेवटच्या क्षणात रिलीज केले. मग 8व्या महिन्यात प्रमा येला, त्या 20 दिवस तुम्ही का केला नाही बा? म्हणजे जाणबुजूनपणे जिल्ह्याच्या निधीचा जोपर्यंत पैसा मिळत नाही तोपर्यंत आम्ही निधी ट्रान्सफर करत नाही अशी भूमिका यांची होती. म्हणून पैसे न मिळाल्यामुळे निधी ट्रान्सफर केला नाही 20 दिवस आणि 29 कोटी जिल्ह्याचे परत गेले.
काय नेमका वाद झाला दोघांमध्ये?
नाही, ते लाईन सोडून बोलायला लागले तर आम्ही तर ऑलरेडी लाईन सोडेल लोक आहोत. लाईन सोडून कोणी जर बोलत असेल तर आम्ही दबणार नाही.
शिवीगाळ वगैरे झाली का?
नाही, नाही.
रेकॉर्डिंग करून राहिलो ना.
काही अंगावर धावून गेल्याची चर्चा आहे बापू बाहेर.
नाही नाही नाही, आम्ही तात्विक चर्चा होती. मी माझे प्रश्न मतदारसंघाच्या विकासासाठी भांडू राहिलो आणि विरोधकाचा आवाज हा जनतेचा आवाज असतो. जनतेचे प्रश्न मांडणं माझं कर्तव्य आहे आणि सभागृहात जनतेच्या प्रश्नासाठी मी नेहमी भांडत आहे.
शिवीगाळ केली, अंगावर धावून आले, कितपर्यंत हे खरं आहे?
नाही नाही, थोडंसं अतिशयोक्ती होऊन राहिली. शेवटी मी काही बोललो तरी तिथं अनेक लोक पाहणारे होते. बैठक सुरू असताना, काही विषयांवर चर्चा सुरू असताना पालकमंत्र्याच्या लक्षात आलं की 2-3 लोक नितीन देशमुखच्या समर्थकही असू शकतात, ते ते शूटिंग करून राहिले आणि म्हणून जे अपेक्षित नाहीत बैठकीमध्ये त्यांनी इथून बाहेर थांबावं असं आक्षेप वजा सूचना आपले आकाशभाऊ फुंडकर आमचे पालकमंत्री यांनी केल्या. त्या सूचनेला नितीन देशमुख यांनी आक्षेप घेतला.
त्यांच्या आक्षेपावर मी आक्षेप घेतला. या बोलण्या बोलण्यात त्यांचाही आवाज वाढला, माझाही वाढला. ते खुर्चीवर उभे राहून बोलले, मी खुर्चीवर माझ्या ठिकाणी उभं राहून बोललो आणि 3 मिनिटानंतर परत आपलं बैठकीचं कामकाज सुरू झालं आणि नंतर 1 तास जवळपास हा प्रकार घडल्यानंतर 1 तास बैठकी झाली, सरळ आटोपलं. परंतु काही माध्यमांमध्ये असं आलं की आपण शिवीगाळ केली, खूप बाचाबाची झाली. त्यामुळे मग आमचे समर्थक, त्यांचे समर्थक, मग त्या DPCच्या हॉल्सवर जमा होणे हा सर्व प्रकार शेवटी लोकभावना आहे, असा प्रकार झाला. मी माझ्या कार्यकर्त्यांना स्पष्ट सूचना केलेल्या आहेत की राजकीय विरोधक जे असतात ते विरोधक असू शकतात, त्याचे वैचारिक मतभेद असू शकतात, आपण दुश्मन कोणाला समजता कामा नये. आणि सत्ताधारी आमदार असताना, भारतीय जनता पक्षाचा एक पाईक असताना मी थोडंसं संविधान, प्रथा परंपरेला मानणारा माणूस आहे आणि माझ्याकडून तो मी विषय तो तेव्हाच संपवलेला आहे.
शिवीगाळ आणि अंगावर धावणं असा काय प्रकार?
मी त्यांना शिव्या दिल्या नाहीत, त्यांनीही मला शिव्या दिल्या नाहीत. उच्च आवाजात बोलणं झालं हे मात्र नक्की.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.